नवी मुंबईतील शिरवणे_एमआयडीसी क्षेत्रात सुबोधा कंपनीत आज सकाळी भीषण आग लागली. अग्निशामक दलाची टीम आग विझवण्याचा जोरदार प्रयत्न करत आहे. आतापर्यंत जवळपास दहा अग्निशामक गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आहेत. प्राथमिक माहितीनुसार या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सुबोधा_कंपनी रासायनिक उत्पादने तयार करते, त्यामुळे आगीचा धोका अधिक आहे. अग्निशामक दलाचे अधिकारी आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
शुभदा केमिकल्स ही एक इंडस्ट्री आहे तुर्भे एम आय डी सीच्या अंडर शिरवण्यामध्ये. तर रात्री साडेदहाच्या दरम्यान या कंपनीमध्ये आग लागल्याची माहिती मिळाली होती. तत्काळ आम्ही सर्व पोलीस स्टाफ आणि अग्निशामक दलाच्या जवळपास दहा ते बारा गाड्यांनी या ठिकाणी आगीवरती कंट्रोल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणतीही आतापर्यंत जीवितहानी झालेली नाही. परंतु ह्याच्यामध्ये जे केमिकल्स आहे ते पॉलिएस्टर रेझिन करते म्हणून लिक्विड आहे, त्याच्यामुळे आगीवर कंट्रोल करण्यामध्ये वेळ लागला. रात्रभर ही आग विझवण्याचं काम चालू आहे. आता आग नियंत्रणामध्ये आहे आणि बाकीचे जे काय अपडेट असतील तर ते आम्ही तुम्हाला देऊ. कोणती डेथ आतापर्यंत झालेली नाही. नाही, कोणीही नाही, सर्व कामगार अगोदरच त्याच्यामधून बाहेर पडले.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.